ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी शहरामध्ये प्रशासनाच्या वतीनं अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवण्यात आली आहे. या कारवाईमध्ये छोट्या मोठ्या व्यावसायिकांचे अतिक्रमण काढण्यात आलंय. त्यांचं पुनर्वसन करावं तसेच धनदांगड्यांचं अतिक्रमण सरसकट काढण्यात यावं, अन्यथा राहुरी नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण करून आत्मदहन करणार, असा इशारा वंचितचे पिंटू नाना साळवे यांनी दिलाय. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार प्रशासनाच्या वतीनं राहुरी शहरात अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवण्यात आली आहे. मात्र या कारवाईत फक्त गोरगरिबांचे अतिक्रमण काढण्यात आली आहेत. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संपर्क प्रमुख विजय उर्फ पिंटू नाना साळवे यांनी प्रशासनाला उपोषण करून आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. त्यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकामध्ये म्हटलंय की राहुरी शहरामध्ये अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवण्यात आली. या कारवाईमुळे अनेक छोटे मोठे व्यावसायिक रस्त्यावरती आले आहेत. त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. सर्व व्यावसायिक हे स्थानिक असून नगर परिषद हद्दीमधील रहिवासी आहेत. सध्या मार्च अखेर असल्यामुळे नगर परिषद व्यावसायिक कर, पाणी, घरपट्टी भरण्यासाठी प्रशासनाकडनं मागणी होतीये. त्या दुसरीकडे बँक आणि पतसंस्था, खाजगी सावकारांचे तगादे सुरू झाले आहेत. त्यामुळे व्यावसायिक हतबल झाले आहेत. पालिका प्रशासनानं या व्यावसायिकांचं पुनर्वसन करावं. ग्रामीण रुग्णालयाचे मोठे भूखंड तसेच शहरामध्ये पालिकेचे मोकळे भूखंड आहे, या ठिकाणी पुनर्वसन करावं. तसेच शहरामधील अनेक धनदांगड्यांच्या अतिक्रमणामध्ये असलेल्या इमारती पाडून उद्ध्वस्त कराव्यात, अन्यथा सोमवारी दहा मार्चपासून राहुरी नगर परिषद समोर छोट्या मोठ्या व्यावसायिकांना सोबत घेऊन आमरण उपोषण करण्यात येईल. या दरम्यान प्रशासनानं ठोस निर्णय न दिल्यास कुठल्याही क्षणी आत्मदहन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आलाय. या प्रसिद्धी पत्रकावरती राजू गुलदगड, सुनील राऊत, विष्णू जाधव, सचिन हिवाळे, ऋषिकेश हापसे, उज्ज्वला गुंजाळ, नूर अली बलुची तसेच प्रसाद नांगरे, रावसाहेब सुपेकर, राजू शेख, राजेंद्र गायकवाड, मोहम्मद अली इराणी, राजेंद्र वर्शिंदकर, अरुण नालकर, नितीन कदम आदींच्या सह्या आहेत.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.